काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी पार पडलेला आहे. आपल्यासोबत आमदार रोहित पवार आहेत. भाऊ, आता 26वा वर्धापन दिन पार पडलेला आहे, का सांगा?
आहे आणि पवार साहेबांनी आपल्याला मी सगळ्यांना संदेश दिलेला आहे की आता आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि त्या पद्धतीने आदरणीय जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, सर्व नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार आहोत आता संघर्ष करायला. ते जे प्रमुख नेते आहेत ते बसतील, ठरवतील कशा पद्धतीने आपण इलेक्शन लढवायचं आणि ते जेव्हा ठरेल मग त्यानंतर मग आम्हा सगळ्यांना एक योग्य अशी दिशा मिळेल.
पवार साहेब असं म्हणाले की कधी पक्ष फुटेल असं वाटलं नव्हतं.
नाही, शेवटी अनपेक्षित काय गोष्टी होत असतात. पैशाचा दबाव तंत्राचा वापर एवढ्या मोठ्या प्रमाणात MAHARASHTRA च्या राजकारणात, या देशाच्या राजकारणात कधी होईल हे अनुभवी पवार साहेबांसारख्या नेत्यांना कधी वाटलं नव्हतं. त्याचा अर्थ की आता राजकारण बदललेलं आहे. दबावतंत्र, पैसा, दडपशाही याचा मोठ्या प्रमाणात आता वापर केला जातो, हे कदाचित पवार साहेबांना आता सांगायचं असावं.
आजच्या याच्यामध्ये वर्धापन दिन सोहळ्यात बोलताना जयंत पाटलांनी राजीनाम्याचे संकेत दिले.
नाही बघा, भावनिक झाले, शेवटी ते मोठे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या पार्टीला यश आलंय. अपयश येत असतं पण फक्त त्याला प्रदेशाध्यक्ष जबाबदार असतो असं नाही, त्याला बरेच काही कारण असतात. त्याला तुम्ही आत्ताचं इलेक्शन बघितलं, पैसा, दबावतंत्र, EVM हे सगळे विषय होते. त्यामुळे शेवटी एक अनुभवी नेता बोलत असताना भावनिक झाला आणि नंतर पवार साहेब ते स्वतः, सुप्रियाताई आणि सर्व इतर नेते बसून योग्य असा निर्णय पार्टीसाठी घेतील असं वाटतं.
तरुणांना स्थान देण्याची हीच योग्य वेळ आहे असं ते म्हणतायत. प्रदेश अध्यक्ष बाबतीमध्ये तुमच्या सुद्धा नावाची चर्चा आहे.
नाही, हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करतो की उद्या जाऊन ते जे महत्त्वपूर्ण पद आहे, माझं मत आहे की एका सामान्य कुटुंबातल्या एका अशा व्यक्तीला अनेक वर्ष त्यांनी आपली पार्टीचं पद हे सांभाळलेलं आहे, 10 वर्ष 15 वर्ष, ते जिल्हाध्यक्ष असतील, एखाद्या प्रांत प्रदेशाध्यक्षांच्या बॉडीमध्ये असतील, नाही तर इतरही काही पदं त्यांनी भूषवली असेल, पण प्रामाणिक अनेक वर्षांपासून काम करणारा आणि सामान्य कुटुंबातला एक व्यक्ती असेल, त्यालाच तसं महत्त्वपूर्ण पद मिळालं तर त्याचा अभिमान हा आम्हा सगळ्यांना असेल. आणि त्या व्यक्तीच्या आणि या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण जी काही छोटी मोठी पदं असतील ती घेऊन योग्य असं काम करतील असा विश्वास वाटतो.
तुम्हाला संधी मिळाली तर काम करायला आवडेल का त्या पदावर?
मी स्पष्टपणे सांगतो की मी इच्छुक नाही, पण माझं एकच मत आहे की पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई आणि इतर नेते हे सगळे बसून एक सामान्य कुटुंबातल्या एका अशा पदाधिकाऱ्याला, जो असा पदाधिकारी जो गेले 15 वर्ष 10 वर्ष आपल्या पक्षासाठी कष्ट घेत आहे, अशा व्यक्तीला जर पद मिळालं तर एक चांगला संदेश या देशामध्ये, राज्यामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे सामान्य परिवारातून, घराणेशाही, एखाद्या मोठ्या घराण्यातून एखादा व्यक्ती म्हणून त्याला पद दिलं असं न होता सामान्य कुटुंबातल्या पदाधिकाऱ्याला जर ती संधी मिळाली तर ती गोष्ट स्वागत केलं पाहिजे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, तुम्हाला काय वाटतं, आल्या पाहिजे?
चर्चाच आहे आणि चर्चेवर किती आपण बोलायचं?
तुम्हाला काय वाटतं, एकत्रित यावं?
चर्चेवर मी जास्त बोलत नसतो. एखादा जर कॉन्क्रीट एखादा विषय असेल त्यावर नक्कीच बोलत असतो.
तर हे होते आमदार रोहित पवार. त्यांनी थेटपणे सांगितलेलं आहे की प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी मला दिली तरी मी त्या पदासाठी इच्छुक नाही. एक सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळावा, त्यांना प्रदेशाध्यक्ष पद मिळावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
Unacademy centre से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? 2024 में अनअकैडमी से नीट के 26,000 से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट 2026 में आपके 500 से कम नंबर आए तो आपकी 50% कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।